पण आम्ही हा अन्याय सहन करणार नाही आम्ही छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार घेऊन चाललोय आम्ही भगत सिंगचा विचार घेऊन चाललोय आम्ही थांबणार नाही आम्ही घाबरणार नाही आम्ही दबणार नाही आम्ही या व्यवस्थेच्या विरोधात आवाज उचलणार आम्ही अन्यायाच्या विरोधात आवाज उचलणार ही सुरुवात आहे ही सुरुवात या भोकरदन शहरामध्ये झाली आहे याचा वनवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटणारा हा प्रश्न आहे लोकशाहीच्या आव्हाना विधानाच्या मार्गाने या ठिकाणी मीडिया या सेट असले थोडी चा

आम्ही दोन वर्ष झाले हो आम्ही विहीर बांधली तुम्ही सर्वांना लाभ देतो म्हणून सांगितलं आम्ही कर्ज काढलं विहिरीचे कडे ओतले मात्र दोन दोन तीन तीन वर्ष झाले अजून पैशात आम्ही जाब कोणाला विचारायचा आम्ही कोणाला मागायचं आम्ही कोणाला भांडायचं चार चार पाच पाच हजार करोड रुपयाचं कर्जमाफी तुम्ही या उद्योगपतींची केली मात्र शेतकरी उपोषण करत असेल शेतकरी तुम्हाला प्रश्न विचारण्यासाठी तुमच्या दालनात येत असेल तर तुम्ही आमच्यावर तीनशे त्रेपन्न हत्यार बाहेर काढताय आमच्याकडं पर्याय नाही आम्हाला या व्यवस्थेत जगायचं नाही आमच्यावर एक हुंड राज्य करत असतील आम्ही स्वाभिमान जिवंत झाला शिक्षा खाली गुलाम म्हणून जगायचं नाही आमच्यातले छत्रपती आमच्यातले आंबेडकर झालेले आणि आम्हाला तुमच्या सारखे लोकप्रतिनिधी मित्तोल आमचा प्रश्न आहे की एखादा मुलगा एखादा अपराधी करतो बलात्कारीचा दगडाने डोकं देसून हत्या करतो त्याला तुम्ही फसावर देत नाही त्याला तुम्ही शिक्षा देत नाही पण एक शेतकऱ्याचा कोरडा मागणी मागतो शेतकऱ्याच्या भावना व्यक्त करतो आणि शेतकऱ्याला आत्महत्यापासून प्रवृत्त करण्यासाठी आवाज आवाज्याला प्रेरणा देतो त्याच्यावर तुम्ही आणि अफगाणिस्तानी मध्ये असं उभं करतात आणि डोक्यामध्ये गोळी घालतात आणि चाकूने गळा कापतात तसं या तहसील समोर आज आम्ही आलोय आम्हाला फसावर द्या आम्हाला गोळ्या खाला आमच्या छात गोळ्या खाला नाही तर आम्हाला फसावर द्या माय बापो